अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, अरे मुख्यमंत्री होश में आओ. अरे बोलो रे बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान के सन्मान में, संविधानाच्या सन्मानात, संविधानाच्या सन्मानात विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा. मुख्यमंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ. अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो. परभणी पोलिसांचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशी.
तालुक्यापर्यंतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हा प्रतिसाद दिसत आहे. आम्ही निषेध करतो, आम्ही निषेध करतो या ठिकाणी या मनुवाद्यांचा, या मानव मनुवादी सरकारचा आणि मनुवादी व्यवस्थेचा. या ठिकाणी आम्ही एक आवाज तो हम एक है, आवाज तो हम एक है. भारतीय संविधान, भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमची
म्हणून म्हणतो, हा जय भीमचा आवाज या मनुवादी मुख्यापर्यंत गेला पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर, बुलढाणा.